रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. पंधरा हजार रुपयेची खरेदी करा आणि फक्त दहा हजार रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या दहा घ्या एक फ्री, पॅन्ट शर्ट जोडी दहा घ्या एक फ्री. ऑफर फक्त एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.
पणुंब्रे तर्फ शिराळा येथे चंद्रा गाईचे डोहाळे जेवण, गावासह परिसरातील महिलांची उपस्थिती. पणुंब्रे तर्फ शिराळा येथे चंद्राचे डोहाळे जेवण व ओटी भरणी कार्यक्रम शेकडो महिला पुरुषांच्या उपस्थितीत उत्साहपूर्ण वातावरणात पार पडली. सदर कार्यक्रमाची परिसरात चर्चा होत आहे.
पणुंब्रे येथील प्रगतशील शेतकरी जयवंत परशुराम चौगुले यांची घरची चंद्रा नावाची पहिलारू गाय आहे. तिचे पहिले वहिले डोहाळे जेवण साजरे करण्यासाठी गावासह परिसरातील घागरेवाडी, शिवरवाडी, गिरजवडे गावातील महिला उपस्थित होत्या. त्या दिवशी सकाळी गायीला स्वच्छ आंघोळ घालून तिला विविध फुलांनी व वस्तूंनी सजवण्यात आलं. गायीच्या अंगावर शानदार झूल घालण्यात आली. तिच्या शिंगात गुलाबी रंगाचे गोंडे घालण्यात आले. गळ्यामध्ये कवडी आणि घुंगराची चाळ घालण्यात आली. पायात विविध रंगाचे धागे बांधण्यात आले व संपूर्ण अंगावर फुलांच्या माळा सोडण्यात आल्या. तिच्या डोळ्यावर नक्षीदार काजळ घालण्यात आलं. यानंतर दुपारी गायीला शेतातील वस्तीवरून राहत्या घरी नेण्यात आलं. घरी चंद्रा गायीचे औक्षण प्रियांका चौगले व चौगले परिवाराकडून करण्यात आलं. त्यानंतर तिला गावच्या प्रमुख ग्रामदैवत भैरवनाथ मंदिराच्या मैदानात मुख्य कार्य कार्यक्रमस्थळी नेण्यात आलं. तिच्या स्वागतासाठी सर्व गाव उपस्थित होता. त्यानंतर तिला तिच्यासाठी बनवलेल्या मंडपामध्ये आणण्यात आलं. त्यानंतर पौराहित्य काशीनाथ जंगम यांच्याकडून पवित्र मंत्रोच्चाराद्वारे जयवंत चौगुले व प्रियांका चौगुले या उभयतांच्या हस्ते गणेश पूजन, विष्णू पूजन करण्यात आलं. गायीचे संवर्धन होणे काळाची गरज आहे असं सामाजिक काम शेतकरी जयवंत चौगुले व पत्नी प्रियांका चौगुले यांनी या चंद्राच्या डोहाळे जेवण कार्यक्रमातून सर्व शेतकऱ्यांना संदेश व गोपालनाचे व गोपालनाचे आवाहन केले आहे. महानकार्य न्यूजसाठी शिवाजी नांगरे, शित्तूर वारुण. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.